अशा मस्त मी वड्या कापून घेतलेल्या आहेत, अशा मस्त थंड झालेल्या आहेत. तर आता आपण एक काढून बघूया. तुम्ही बघू शकता अशा मस्त आपल्या वड्या झालेल्या आहेत तिळाच्या. खायलासुद्धा खूप छान लागतात. तुम्ही एक महिनासुद्धा तुम्ही हे तिळाच्या वड्या स्टोअर करू शकता. हिवाळ्याचे दिवस आहेत तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. न पाक करता आपण हे वड्या बनवलेल्या आहेत, खायलासुद्धा खूप छान लागतात. तुम्ही बघू शकता अशा मस्त आपल्या वड्या निघालेल्या आहेत. तुम्ही ह्याला आणखीसुद्धा थंड करून घेऊ शकता. अशा मस्त झालेल्या आहेत आपल्या वड्या. आज आपण बनवणार आहोत हिवाळा स्पेशल तिळाच्या वड्या. तर त्यासाठी मी इथं शंभर ग्रॅम तीळ घेतलेले आहेत आणि वाटीनं एक वाटी घेतलेले आहेत. बिना पॉलिशचे तीळ आहेत. बिना पॉलिशचे तीळ हे खायला खूप छान लागतात आणि पौष्टिकसुद्धा राहतात. तुमच्याकडे हे तीळ नसेल तर तुम्ही पॉलिशचे सुद्धा घेऊ शकता. इथं एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, वजनानं शंभर ग्रॅम आहेत. आणि दोनशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे बारीक कापून. आपण एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटी तीळ घेतलेले आहेत, तर आपण दोन वाटी गूळ घेतलेला आहे. वजनानं दोनशे ग्रॅम गूळ आहे. तर आपल्याला आता तीळ आणि शेंगदाणे आता हे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. त्या अगोदर माझ्या चॅनलला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. सुरुवातीला आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला मीडियम गॅस ठेवायचा आहे. असे खरपूस व्यवस्थित मीडियम गॅसवर आपल्याला तीळ भाजायचे आहेत. हाईटवर आपल्याला तीळ भाजायचे नाहीत. मीडियम गॅसवर भाजलेले तीळ खूप छान भाजले जातात आणि आपली तिळाची वडीसुद्धा खूप छान लागते. तर मी गॅस मीडियमच ठेवलेला आहे. तर मीडियम गॅसवर आपल्याला एकसारखा असा हलवत तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. याला आपल्याला रिकामं सोडायचं नाही, सतत हलवत राहायचं आहे. तीन ते चार मिनिटात आपले मीडियम गॅसवर तीळ भाजले जातात. तीळ आपले व्यवस्थित भाजलेले आहेत. तीन ते चार मिनिट लागलेले आहेत आपल्याला मीडियम गॅसवर तीळ भाजायला. असे मस्त तीळ भाजलेले आहेत. थोडासा कलर चेंज झालेला आहे. यापेक्षा आपल्याला तीळ जास्त भाजायचे नाहीत, नाहीतर अशी आपली तिळाची वडी थोडीशी अशी कडसर लागते. तर तीळ आपले व्यवस्थित भाजलेले आहेत, तर आता आपण काढून घेऊया. कढईमध्ये आपल्याला आता शेंगदाणेसुद्धा व्यवस्थित भाजायचे आहेत. शेंगदाणेसुद्धा आपल्याला मीडियम गॅसवरच असे मस्त शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला.
आपले शेंगदाणेसुद्धा असे मस्त भाजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. यावरची सालसुद्धा आपोआप त्याची निघालेली आहे. मीडियम गॅसवर मी साधारण चार ते पाच मिनिट हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. असे मस्त शेंगदाणे आपले भाजलेले आहेत. याला थोडंसं थंड करून यावरची आपल्याला साल काढून घ्यायची आहे, जेवढी निघेल तेवढी. तर आपण गॅस बंद करून ह्याला थंड करून घेऊया आणि याची साल काढून घेऊया आपण. तीळ आणि शेंगदाणे आपले व्यवस्थित थंड झालेले आहेत. एकदम थंड झाल्याशिवाय आपल्याला हे मिक्सरमधून काढायचं नाही, नाहीतर चिकट होतं आणि याला तेल सुटतं. शेंगदाणेसुद्धा व्यवस्थित थंड करून त्यावरची साल काढून घेतलेली आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यात आपल्याला हे शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी शेंगदाणे बारीक करून घेतले आहेत, तुम्ही बघू शकता. एका बाउलमध्ये आपल्याला हे शेंगदाण्याचं कूट काढून घ्यायचं आहे. आता यामध्येच आपल्याला तीळसुद्धा बारीक करून घ्यायचे आहेत. तीळसुद्धा मी अशा प्रकारे बारीक करून घेतलेले आहेत, चिकट झालेले नाही अजिबात, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला हे सुद्धा आता शेंगदाण्याचं कूट काढलेलं त्यामध्येच काढून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी वेलची पूड घालायची आहे. त्यानंतर थोडीशी सुंठ पावडर घालायची आपल्याला. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आपण. इथे एक मी ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे. आता हे तूप आपल्या ताटाला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. ताटाला तूप लावल्यामुळे आपली तिळाची वडी अशी व्यवस्थित निघते, खाली चिटकत नाहीये. तर व्यवस्थित तूप लावून घेतलेलं आहे आपण. इथं कढईमध्ये मी परत एक चमचा साजूक तूप घालणार आहे. त्यानंतर आपल्याला हे दोन वाटी गूळ घेतलेलं त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला तुपामध्ये.
आता व्यवस्थित आपल्याला हे गूळ मेल्ट करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. तूप घातल्यामुळे आपल्या वडीची चवसुद्धा खूप छान लागते. तिळाच्या वडीची अशी चमकसुद्धा येते आपल्या तिळाच्या वडीला तुपामुळे. तर व्यवस्थित आपल्याला हे मेल्ट करून घ्यायचं आहे. आपल्याला याचा पाक वगैरे बनवायचा नाही, फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे. गूळसुद्धा आपला व्यवस्थित मेल्ट झालेला आहे. गॅस आपल्याला एकदम बारीक ठेवायचा आहे. व्यवस्थित मेल्ट झालेला आहे गूळ आणि याला बुडबुडेसुद्धा येत आहेत, तुम्ही बघू शकता गुळा गुळाच्या पाकाला. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला आता शेंगदाणे आणि तिळाचं कूट घालायचं आहे आपल्याला. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करायचं आहे. गॅस आपल्याला एकदम बारीक ठेवायचा आहे. आपल्याला हे मिश्रण थोडंसं घट्ट होईपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण व्यवस्थित घट्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपल्याला एखादा मिनिट ह्याला हलवून घ्यायचं आहे परत. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि मिश्रण एकसारखं हलवत राहायचं आहे आपल्याला. आता आपल्याला हे मिश्रण एका ताटात आपण तूप लावून घेतलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला. ताटामध्ये आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे हे पॅच्युलानं आपल्याला थोडंसं असं पसरून द्यायचं आहे किंवा तुम्ही एखाद्या वाटीच्या साहाय्यानं सुद्धा पसरू शकता. व्यवस्थित आपल्याला पसरून घ्यायचं आहे अशा प्रकारे.
अशा प्रकारे मी पसरून घेतलेलं आहे मिश्रण आपलं. आता आपल्याला हे पंधरा ते वीस मिनिट असंच ठेवायचं आहे, म्हणजे आपली वडी व्यवस्थित सेट होते. पंधरा ते वीस मिनिटांना आपल्याला हे वडी कट करून घ्यायची आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर मस्त झालेलं आहे आपलं. तर याला आता पंधरा ते वीस मिनिटासाठी आपण साईडला ठेवून देऊया. पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत. तर आपलं मिश्रण बरंच सेट झालेलं आहे. तर आता आपण याला कापून घेऊया. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही कापू शकता. अशा प्रकारे आपल्याला चौकोनी आकारात वड्या कापून घेणार आहे मी. अशा प्रकारे आता आपण आडव्या आकारात कापून घेऊया. तुम्ही बघू शकता आपल्या अशा मस्त तिळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही हे थंड करून एक महिनासुद्धा तुम्ही स्टोअर करू शकता. खूप छान लागतात आणि बिगर पाकाच्या आपण आज हे तिळाच्या वड्या बनवलेल्या आहेत. करायला खूपच सोपे आहेत. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.